सांगली राज्यातील महायुती सरकारने बार्टीच्या धर्तीवर राज्यात आर्टी स्थापन करण्याची घोषणा करून मातंग समाजाला न्याय दिला आहे. तसेच मातंग समाजाच्या गेली 40 वर्षे सुरू असणाऱ्या मागण्याही पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे मातंग समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असून सांगलीत खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो आहोत, अशी माहिती दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी दिली. दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी सांगलीत पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, 75 वर्षात ज्यांना पाठिंबा दिला त्यांनी आम्हाला काय दिले? शरद पवारांनी दिलेला शब्द पाळला नाही. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सरकारने मातंग समाजाच्या बाबतीत अनेक चांगले निर्णय घेतले. यासाठी 40 वर्षे आम्ही रस्त्यावरचा संघर्ष केला. यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे वाटेगावचे स्मारक दर्जेदार करण्यासाठी 25 कोटी जाहीर केले आहेत. तसेच मुंबईत चिरागनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक होण्यासाठी 305 कोटी रुपये दिले आहेत. याशिवाय लहुजी वस्ताद यांचे पुण्यात स्मारक होण्यासाठी 105 कोटीची तरतूद केली आहे. याबरोबरच मातंग समाजासाठी बार्टीच्या धर्तीवर Annabhau Sathe research and training इन्स्टिट्यूटची RT स्थापन करण्याची घोषणा केली आहे. तसेच अनुसूचित जातीमध्ये अ, ब, क, ड असे वर्गीकरण करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. महायुती सरकारने आमच्या अस्मितेच्या दृष्टीने निर्णय घेतले. ते म्हणाले, भारताचे संविधान बदलणे कोणालाही शक्य नाही, त्यामध्ये दुरुस्ती करू शकतो. तसेच मनूचे संविधान आणणे शक्य नाही. संविधान बदलल्यास भारताचे शकले होतील, असा इशाराही त्यांनी दिला. त्याचवेळी आरक्षणही रद्द होणार नसल्याचे ते म्हणाले. संविधान बदलणे आणि आरक्षण रद्द होणे याबाबत महाविकास आघाडीकडून खोडसाळ, खोटा, दिशाभूल करणारा प्रचार सुरू आहे. दलित बांधवांनी त्यावर विश्वास ठेवू नये. गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी केलेल्या कामावर विश्वास ठेवून आम्ही महायुतीसोबत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सांगली लोकसभा मतदारसंघात दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. गावागावातला दलित आणि मातंग समाज हा संजय काकांनाच मतदान करेल आणि त्यांचे मताधिक्य वाढवण्यासाठी प्रयत्न करेल, हा शब्द मी देतो, असेही मच्छिंद्र सकटे म्हणाले.
मिनिटापर्यंत बोला. भूमिका तुमची काय आहे?
हे चालू करा ना.
बोलू.
हा.
गेली 35 वर्ष फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचार चळवळीमध्ये दलित महासंघाच्या माध्यमातून आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. यापूर्वी आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलेलं होतं. त्यांनी अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपदही दिलं होतं. परंतु 99 2000 ते जवळपास आजपर्यंत 20 वर्ष आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलं, परंतु त्यांच्याकडून दिलेल्या ज्या कमिटमेंट होत्या त्या पूर्ण झाल्या नाही आणि त्याच्यामुळं नवी काही राजकीय मांडणी करता येईल का या दृष्टीनं आम्ही विचार करत होतो. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि गेल्या 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या सरकारनं जे काम केलेलं आहे, विशेषतः मी ज्या समाजामध्ये काम करतो तो मातंग समाज आहे. दलित महासंघाचा जनाधार हा मातंग समाज आणि या मातंग समाजाच्या दृष्टीने जे काम केलंय ते खरोखरच कौतुकास्पद आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी असं काम. उदाहरण जर सांगायचं झालं तर अण्णाभाऊ साठे आमचं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक राष्ट्रीय दर्जाचं व्हावं म्हणून 25 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं जे राहत होते चिरागनगरचं घाटकोपर मुंबईचं स्मारक आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होण्यासाठी 305 कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेले आहे. लहुजी वस्तादांच्या स्मारकासाठी 100 कोटी रुपये त्या स्मारकाला दिलेले आहेत आणि पुण्यामध्ये भूमिपूजनही झालेलं आहे. मातंग समाजातल्या नव्या पिढीच्या मुलांना शैक्षणिक संधी मिळावी, नोकरीमध्ये संधी मिळावी म्हणून बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करा ही आमची 40 वर्षाची मागणी होती. या सरकारनं आरटीची स्थापना केली आणि तशा पद्धतीचा GR सुद्धा काढलेला आहे. एवढंच नाही तर अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करा अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केलेली आहे. त्या समितीमध्ये मी सदस्य आहे. येत्या 2 महिन्यामध्ये या समितीचा अहवाल गेल्यानंतर अबकडच्या दृष्टीनं सुद्धा निर्णय घेण्याची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या दृष्टीनं या सरकारनं